आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भुईबावडा घाटाचं जवळजवळ ऐंशी लाखाचं आणि चार कोटीचं ना, एकूण चार कोटीचं काम आहे.
चार कोटीचं एकूण काम.
आणि हे चार कोटीचं कामातली अशी जर वाहून जात असतील कामं आणि दहा टक्क्याच्या हिशोबाने जर बीजेपीच्या नेत्यांना जर पैसे पोचत असतील तर कुठची कामं चांगली होणार आहेत. जिल्ह्यातली जी जी कामं झालेली आहेत त्याचे दहा टक्के ह्या बीजेपीच्या नेत्यांना पोचलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याचा जाहीर निषेध करणं शिवसेनेची जबाबदारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आम्ही हे लोकांच्या किंवा जनतेच्या, सिंधुदुर्गातल्या जनतेच्या निदर्शनास आणत आहोत. नमस्कार. आज आम्ही भुईबावडा घाटामध्ये जी आज ही तुम्ही बघताय या ठिकाणी तुम्ही बघताय की ही भिंत कोसळलेली आहे आणि आत्ताच झालेलं हे काम आहे. म्हणजे हे काम याला का याला होऊन मे महिन्यात झालेलं काम आहे, म्हणजे दोन तीन महिनेच या कामाला झालेलं आहे आणि ही भिंत पूर्णपणे ढासून खाली गेलेली आहे. याचं बिल पण आता झालेलं आहे सार्वजनिक बांधकामकडनं. आणि ही जी भिंत बांधलेली गेलेली होती हे कॉन्ट्रॅक्टर बेनामी ठेकेदारी आहे आणि हे बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर सर्व पदाधिकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कुठचंही काम कसंही करा या हेतूने हे काम चालू आहे. याच्यामध्ये दगडं घातली गेली आहेत, काय घातली गेली आहेत या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी तपासलं सुद्धा नसेल आणि त्यामुळे हे काम पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि अशाच प्रकारची पूर्ण बेनामी ठेकेदारी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, कणकवली मतदारसंघात असेल, ही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वरदहस्ताखाली, नितेश राणे आमदार इथले यांच्या वरदहस्ताखाली चाललेली आहे. बीजेपीला दहा टक्के पैसे द्या आणि कुठचंही काम मिळवा असं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ह्याचाच हा हे उदाहरण उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. त्यामुळे अशी जर ठेकेदारी झाली आणि असे जर दहा टक्के देऊन बीजेपीच्या माणसांना किंवा आमदार नितेश राणे यांना दहा टक्के देऊन जर अशी कामं होत राहिली तर ह्याच पद्धतीने ही कामं वाहून जातील. हे कुठचंही काम असो, वै वैभववाडीचं गगनबावड्यातलं घाटातलं काम असो, नाहीतर हे काम असो, आणि ह्याच्या वरच्या वरच्या सुद्धा भिंती सगळ्या कोसळलेल्या आहेत, बऱ्याचशा भिंती कोसळलेल्या आहेत. म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम सार्वजनिक बांधकाम मंत्री मंत्र्याच्या ह्या पालकमंत्री असताना इथे होत आहे ह्याचं उत्तम उदाहरण हे आहे. ह्याच्यामध्ये अधिकारी सुद्धा सामील आहेत. सार्वजनिक बांधकाम चे सर्व गौडव साहेब सुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि हे दुर्लक्ष करत करून ही कामं सर्व बीजेपीच्या ठेकेदारांना विकली जात आहेत. फक्त दहा टक्के घ्यायचं आणि कसलंही काम करायचं, कुठचंही काम करायचं, ते वाहून गेलं तरी चालेल अशा भूमिकेत इथले सर्व लोकप्रतिनिधी इथला वावरत आहे, नितेश राणे वावरत आहेत, इथले पालकमंत्री वावरत आहेत. त्याच्यामुळे ह्या शिवसेनेच्या पदाधिकारी, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथे जमलो आहोत आणि त्याचा जाहीर निषेध शिवसेनेकडनं या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.